छान शेकोटी पेटली आहे, मस्त थंड हवा सुटली, उबदार कपडे घालून आपण शेकत बसलो. हे दृश्य किती छान मनोहर वाटतं ना? खरंच असाच आहे हा हेमंत ऋतू. आपण आधी बघितलं त्याप्रमाणे वर्षात एकूण 6 ऋतू येतात. या 6 ऋतूंमध्ये सगळ्यात बल चांगलं असणारा आणि अग्नी प्रदीप्त असणारा असा हा ऋतू, म्हणजेच ज्याला आपण healthyseason म्हणतो, असा हा हेमंत ऋतू. हेमंत ऋतूमध्ये अग्निप्रदीप्त का असतो? बाहेरच्या गारठ्यामुळे आपल्या त्वचेची छिद्र बंद होतात आणि यामुळे अंगातला उष्मा आतच राहतो आणि या कारणामुळे आपला अग्नी हेमंत ऋतूमध्ये प्रदीप्त असतो. या प्रदीप्त अग्नीला जर आहाररूपी इंधन मिळालं नाही तर तो मग धातूंचं पचन करतो. यासाठीच हेमंत ऋतूमध्ये भरपूर खा, पोटभर जेवा असं सांगितलं जातं. हेमंत ऋतू यामध्ये बल जास्ती आणि अग्निप्रदीप्त असल्यामुळे जो आहार घ्यायचा तो गुरु स्निग्ध असा असावा आणि मधुर, आम्ल, लवण या 3 रसांनी युक्त असा आहार या दिवसामध्ये घ्यावा. आम्ही वैद्य लोक नेहमी तुम्हाला पथ्य सांगतो, हे खाऊ नका, ते खाऊ नका, असं न खाणाऱ्या वस्तूंची यादी नेहमीच मोठी असते. पण या ऋतूत असं नाही बरं का. हेमंत ऋतूमध्ये आम्ही सांगतो भरपूर खा, मनसोक्त खा. हिवाळ्यात उपयोगी असणारा आहार कोणता आणि हिवाळ्यात विशेषत्वाने कोणते पदार्थ खावेत ह्याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हेमंत ऋतूमध्ये भरपेट खा असं जरी सांगितलं असलं किंवा गुरु आहार घ्या असं जरी सांगितलं असलं तरीसुद्धा आपल्या अग्नीचा विचार करून, आपल्या पचनशक्तीचा विचार करूनच आहार घेतला गेला पाहिजे. आणि जेवताना कोमट पाणी किंवा जेव्हा जेव्हा आपण खाणार असू तेव्हा जे पाणी प्यायचं ते कोमट घ्यावं. या ऋतूमध्ये बल चांगलं असल्यामुळे साहजिकच भरपूर व्यायाम करावा. सकाळी लवकर उठून चालणं, सायकलिंग, योगासनं, जे तुम्हाला आवडतं तो कोणताही व्यायाम तुम्ही भरपूर करू शकता. असा भरपूर व्यायाम केल्यानंतर जे कोवळं ऊन पडतं त्या उन्हामध्ये थोडा वेळ बसावं.
या दिवसात गरम पाण्याने आंघोळ करावी, पण ते अगदी कडकडीत नसावं. आंघोळ करण्यापूर्वी संपूर्ण शरीराला तिळ तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा मसाज करावा. सांध्यांना वर्तुळाकार मसाज करावा आणि बाकी शरीराला खालून वर असे स्ट्रोक देत गोलाकार हात फिरवत मसाज करावा. यानंतर आंघोळ करावी. आंघोळ करताना उटणं किंवा उद्वर्तन म्हणजे औषधी चूर्णांचा वापर, तर हे उटणं लावावं. साबणामुळे त्वचा जास्ती कोरडी पडते, त्यामुळे या दिवसात स्नेहन केल्यानंतर आंघोळ करताना उटणं लावावं आणि मग कोमट पाण्याने किंवा थोड्याशा गरम पाण्याने आंघोळ करावी. हेमंत ऋतूमध्ये गारठा बाधू नये म्हणून बाहेर पडताना स्वेटर, मफलर, टोपी असं आपल्याला गारठ्यापासून बचाव करण्यासाठी जे शक्य आहे ते सगळं घालून मग बाहेर पडावं. तसंच गारठा बाधू नये म्हणून नाकामध्ये थोडंसं तेल किंवा तूप हे पण लावावं. यामुळे नाकातून जाणारं गार वारं बाधून सर्दी किंवा सायनस हा त्रास होत नाही. हेमंत ऋतूमध्ये वातप्रकोप होत असल्यामुळे संधिवात किंवा स्नायुदुखी हे आजार आपल्याला दिसतात. तसंच गारठा असल्यामुळे सर्दी, सायनस, नाक गळणं, ज्यांना ॲलर्जीची सर्दी आहे असे सगळे आजार दिसतात. हेमंत ऋतूमध्ये गुरु आहार घ्यायला सांगितला असला तरी आपल्या अग्नीचा विचार करून मग आहार घ्यावा. जर आहार पचला नाही तर अपचन, पोटदुखी, गॅसेस असे आजार या ऋतूमध्ये होऊ शकतात. हिवाळ्यात होणारं अपचन, पोटदुखी यावरचा उपाय सांगणारा आपला एक व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर या दिवसात अपचन किंवा अजीर्ण झालं असं आपल्या लक्षात आलं तर आल्याचा छोटासा तुकडा सैंधव लावून जेवणापूर्वी चावून खावा आणि त्याच्यावर गरम पाणी प्यावं आणि यानंतर मग 10 मिनिटांनी आपलं जेवण घ्यावं. या ऋतूमध्ये होणाऱ्या आजारांवर वातारी, वातगजांश, वेगवेगळ्या प्रकारचे गुग्गुळ, महारासनादी काढा, दशमूल काढा, दशमूलारिष्ट अशी औषधं वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावी. तसंच सर्दी, खोकला, नाक गळणं या सगळ्यासाठी सीतोपलादी चूर्ण, त्रिभुवन कीर्ती, सोमासव, कनकासव, वासावलेह, वासकासव यासारखी औषधं वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावी. हिवाळ्यात होणारी सर्दी, नाकातून पाणी गळणं यासाठीचा एक सोपा घरगुती उपाय आपल्या चॅनलवर सांगितलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सर्दी, नाक गळणं असे आजार दिसत असतील तर आलं, दालचिनी, गवती चहा, मिरे, पुदिना असे पदार्थ घालून त्याचा हर्बल चहा करून तो प्यावा.
हेमंते निचिते श्लेष्मा वसंते कफरोगकृत. हेमंत ऋतूमध्ये कफाचा संचय होतो आणि वाताचा प्रकोप होतो. हेमंत ऋतूमध्ये जी पंचकर्म करायची ती आपण वर्षभर निरोगी राहावं, आपलं वर्षभर आरोग्य टिकून राहावं यासाठी. हेमंत ऋतूमध्ये बल चांगलं असतं, याचाच उपयोग करून आपण स्नेहन स्वेदनपूर्वक बस्ती, नस्य ह्या चिकित्सा किंवा ही पंचकर्म करू शकतो. आणि स्वस्थ वृत्तासाठी किंवा पूर्ण आरोग्य आपल्याला वर्षभर मिळावं यासाठी सगळी पंचकर्म आपण या ऋतूमध्ये करू शकतो. हेमंत ऋतूमध्ये च्यवनप्राश, बदाम पाक, ब्राह्मरसायन ह्यासारखी औषधं आवर्जून घ्यावी, यामुळे पूर्ण वर्षभर आपल्याला निरोगी राहायला मदत होते. असा हा हेमंत ऋतू सगळ्यांना हवा हवासा वाटणारा, त्यामुळे या ऋतूमध्ये भरपूर खा, भरपूर फिरा आणि मस्त सीझनचा आनंद लुटा.
असेच वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ बघण्यासाठी मनोधारा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.